नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अथर्व तरे ब्लॉगमध्ये. आता आमचा गणपती येणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. गणपती घ्यायला जाणार आहे आम्ही. हे बघा मखर पण दाखवतो. हा गणपती घ्यायला आम्ही निघणार आहोत. आता आमचा दादा संचा गणपती आला, तो पण तुम्हाला दाखवतो. म्हणजे गेली कामं करताय, आता कामं चालू आहेत, गणपती आणायला चालले तर म्हणजे फटाफट तयारी करताय. हे गुड्डी दीदी, काहीतरी बोलायचे तुला,
गाईज आमच्याकडे गणपतीला या.
जोरात बोल ना.
गाईज आमच्याकडे गणपतीला या.
हाय हाय समऱ्या आणायला पाहिजे होता. बेंड बेंड वाजवत होते. आपला पंडित गुरुजी जवळ पण दाखवतो. अखेरपर्यंत राहा ब्लॉग मध्ये.
ए श्रिया, ए श्रिया.
हे बघ,
गाईज ये लोक आम्ही इथे आलोय.
हे दाखव, हे बघ.
पंखला पंखला न कर त्याला. छक्का आहे की तू? छक्का आहे.
मामा मम्मी आणि कंचना
दिसतंय.
नाही, आतमाग आतमाग तू इकडे असं असं इथून करायचं, लांब नाही करायचं.
ध्रुवा
इथे खड्डे आहेत ना. हा
जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
गणपती आले आमचा.
मंगल मूर्ती.
कुठे गेली व्हिडिओ समोर करताना उधर नाही का?
लाव ना गाणी.
गणपती बाप्पा.
सकल जगाचा तारणहार या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका.
मोठ्या बाप्पांचा गणपती दाखवतो. सोय.
भाकर भात.
नको बाबू, दाखव आता बस.
तेवढ्या जवळ नाही जायचं.
इकून केली त्यांची लाईट.
हे थांब.
तर गाईज, इथे मखारीचं आणखीन काम चालू आहे आणि हा अथर्व इथे आहे. गाण्यामुळे आवाज नसेल येत.
बघ ना, चालू आहे ना.
इथे कोणत्या तरी मुलीची मेहंदी लागली आहे. बोलला काहीतरी, काय नुसतं दाखवू का? बिचारीची मेहंदी काढलेली, पुसली धुतली कामासाठी. सो इथे फुलं पण आलेली आहे. उद्याच्या फुलांची तयारी, कंठीची तयारी.
हो का?
तर नंतर बघूया आपण.
मखार गणपती रेडी झाला आता उद्या.
सॉरी.
कॅमेरामॅननी पहिल्यांदा दाखव.
काय बोलायचं आहे का तुला ॲक्च्युली?
कॅ कॅमेरामॅननी पहिल्यांदा कॅमेरा धरले तर मला लय खुशी होते. तिने कधी काय कारण कॅमेरा धरला नाही माझ्यासोबत ब्लॉगमध्ये पहिलं.
पण मी दिसते का गाईज? मला धरता नाही येते असं. हां, तर माझ्या हातात कधी मला कॅमेरा भेटलाच नाही गाईज आणि मला नाव का पडलं तर त्याचं त्यालाच माहिती. कॅमेरामॅन का बोलतात त्याला?
कारण आटप तर मग राहू दे नाही बघ.
तसं आटपतो यार. व्हिडिओमध्ये आटपतो.
मग राहू दे ना, एडिटिंग वाचते.
चपाती लाटायला.
ते तुला कुठं दाखव. असं वाटतं तू ब्लॉगर आहे आणि मी तुला ब्लॉग करते यार.
बोलतोस.
तो उन्हाचा फ्लिप केला डायरेक्ट.
मला बोलतोस ना.
ठीक आहे, आज तू इंट्रो कर.
मी काय इंट्रोचं इंट्रो खावे नाही.
काय म्हणते मम्मी? हा, तू बोल, काय म्हणते?
इथे म्हणते एक डाळ नाही, ही कसली भाजी आहे का? बटाट्याची भाजी, डाळ. इथे पुरणपोळीचं डाळ शिजवून मिक्स करून ठेवली आहे, ती दळायची आहे. आणि तो चपातीचा तवा तिथे आहे. इथे चपातीचं पीठ आहे, कोथिंबीर, हळद, मीठ.
राहू दे, काही बोलायचं काय, आपण राहू.
तुम्हाला आमच्याकडे गणपती या.